आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांच्या ब्रिक्स संघटनेच्या स्थापनेला दोन हजार सव्वीसमध्ये वीस वर्ष पूर्ण होत असून यावर्षी या बहुराष्ट्रीय आर्थिक गटाचं अध्यक्षपद भारतानं स्वीकारलं आहे. आज परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या हस्ते ब्रिक्स दोन हजार सव्वीस अध्यक्षतेची अधिकृत थीम, लोगो आणि संकेतस्थळाचं अनावरण करण्यात आलं. मुंबई इथल्या शिवाजी पार्कवर सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिन परेडसाठी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे आठ स्वयंसेवक निवडले गेले आहे. यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ इथं राज्यस्तरीय निवड चाचणी घेण्यात आली होती. नागपुरातील वनामती सभागृहात लक्ष्मीनारायण इनोव्हेशन टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीचा पहिला दीक्षांत सोहळा आज उत्साहात पार पडला. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस साकारण्यासाठी नव्या पिढीतील अभियंत्यांनी तंत्रज्ञान, संशोधन आणि नवोपक्रमातून राष्ट्र उभारणीत योगदान द्यावं, असं आवाहन पद्मश्री प्राध्यापक गणपती यादव यांनी केलं. कार्यक्रमात ब्याऐंशी विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात आल्या असून गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्ण आणि रौप्य पदकांनी सन्मानित करण्यात आलं. मीडिया क्षेत्र सतत बदलणारं असून विद्यार्थ्यांनी बदलत्या जॉब ट्रेंड्सची माहिती ठेवणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या जनसंवाद विभागाला त्यांनी सदिच्छा भेट दिली तेव्हा ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर उर्दू विभागात उर्दू साहित्य आणि नाट्यलेखन या विषयावर काल कार्यशाळा पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानव विज्ञान विद्याशाखा अधिष्ठाता डॉक्टर शामराव कोरेटी होते. प्रमुख अतिथी प्राध्यापक बाबर शरीफ आणि साहित्यिक वकील नजीब यांनी नाट्यलेखन, पटकथा आणि नाट्यसाहित्याचे विविध पैलू विद्यार्थ्यांसमोर मांडले. बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती शाखा मुंबईच्या संकल्पनेतून महाराष्ट्रात दिव्यांग मुलांचा कला महोत्सव सुरू असून या अंतर्गत बालरंगभूमी परिषद नागपूर शाखेतर्फे आज श्री साई सभागृहात दिव्यांग महोत्सव थाटात पार पडला. या ऐतिहासिक महोत्सवात नागपूर जिल्ह्यातील एकोणीस दिव्यांग शाळा संस्थांमधील तीनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी गायन, वादन, नृत्य, योग, चित्रकला, रांगोळी या विविध कला प्रकारात एक एकापेक्षा एक सरस सादरीकरण केलं. प्राप्तिकर विभागाच्या दोन हजार तीन बॅचच्या अधिकारी वृंदा मनोहर देसाई यांची भारत सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाअंतर्गत मुंबई इथं वस्त्रोद्योग आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सार्वजनिक सेवेत दोन दशकांहून अधिक काळाचा अनुभव असलेल्या देसाई यांनी विविध महत्त्वाच्या पदांवर प्रभावी कामगिरी बजावली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.